आजची स्त्री आकाशाला गवसणी घालत आहे. तिच्या हातात मोठ्या पदव्या आहेत आणि पायाखाली मुक्त आसमंत आहे. ती डॉक्टर, इंजिनियर, पायलट होऊन प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं नाव कमवत आहे. पण दुर्दैवाने या यशाच्या झगमगाटात तिला या स्वातंत्र्याचा खरा इतिहास विसरायला झाला आहे. हे स्वातंत्र्य, हे अधिकार आणि हा सन्मान सहजासहजी मिळालेला नाही. यामागे शतकानुशतकांचा संघर्ष आणि महामानवांचे रक्तघाम सांडले आहे. राजा राममोहन रॉय यांनी सतीसारख्या अमानवीय प्रथेविरुद्ध लढा देऊन स्त्रियांना जगण्याचा अधिकार दिला. महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी समाजाची अवहेलना, अंगावर शेण, दगड झेलून तुम्हाला शिक्षणाची कवाडे खुली करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्यघटनेतून आणि हिंदू कोड बिलच्या माध्यमातून स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने समान हक्क, संपत्तीत वाटा आणि प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांनी मंत्रिपदाचा त्याग केला, पण तुमच्या स्वाभिमानाशी तडजोड केली नाही. मात्र आजची मोठी शोकांतिका हीच आहे की ज्यांच्या त्यागामुळे आणि कष्टामुळे तुम्ही या उच्च पदांवर पोहोचला आहात, त्यांनाच आजची पिढी विसरली आहे. आजचे स्वातंत्र्य उपभोगताना तुम्हाला त्या मुक्तिदात्यांचा विसर पडला आहे. हे अत्यंत वेदनादायी आहे. म्हणूनच मुलींनो, तुम्ही नक्की शिका, खूप मोठ्या व्हा, जग जिंका. पण लक्षात ठेवा, ज्या झाडाची सावली आज तुम्ही अनुभवत आहात, त्याची मुळे या महामानवांच्या विचारांत रुजलेली आहेत. फॅशन आणि आधुनिकतेच्या नादात आपल्या इतिहासाला लाथ मारू नका. शिक्षण घेणाऱ्या हातांनी या महामानवांच्या विचारांची मशालसुद्धा तेवत ठेवली पाहिजे. कृतघ्न होऊ नका, कारण ते होते म्हणून आज तुम्ही आहात. हे त्रिकालबाधित सत्य कधीच विसरू नका.